नमस्कार मित्रांनो, आज आमच्या आजी तुमच्यासाठी एक स्पेशल
गाणं म्हणून दाखवणार आहे.
हा, आणि दारूवरती गाणं आहे, लय इंटरेस्टिंग गाणं आहे. तुम्ही फक्त शेवटपर्यंत ऐका, तुम्हाला मजा आल्याशिवाय राहणार नाही. आई, करा चालू.
कशी मनात जुरती मैना गयो सांगून ऐकत नाही ना. कशी मनात जुरती मैना गयो सांगून ऐकत नाही ना. पती माझे हाय मेंबर, पती माझे हाय मेंबर, दारूच्या अड्ड्यावर गयाचा पहिला नंबर. दारूच्या अड्ड्यावर गयाचा पहिला नंबर. कशी मनात जुरती मैना गयो सांगून ऐकत नाही ना. कशी मनात जुरती मैना गयो सांगून ऐकत नाही ना. आठा दिवसा बाजारा जातो, आठा दिवसा बाजारा जातो, चार काटरा पिऊन येतो, चार काटरा पिऊन येतो. इना कारण त्रास देतो गयो सांगून ऐकत नाही ना. इना कारण त्रास देतो गयो सांगून ऐकत नाही ना. कशी मनात जुरती मैना गयो सांगून ऐकत नाही ना. कशी मनात जुरती मैना गयो सांगून ऐकत नाही ना. पाच पोरी चार पोर, पाच पोरी चार पोर, ह्यो झालाय बिन घोर, ह्यो झालाय बिन घोर. कसा धरून आणलाय चोर गयो सांगून ऐकत नाही ना. कसा धरून आणलाय चोर गयो सांगून ऐकत नाही ना. कशी मनात जुरती मैना गयो सांगून ऐकत नाही ना. कशी मनात जुरती मैना गयो सांगून ऐकत नाही ना. हे पिऊन आलाय देशी, हे पिऊन आलाय देशी, मला म्हणतोय येडी पिशी, मला म्हणतोय येडी पिशी. याला गत करू कशी गयो सांगून ऐकत नाही ना. याला गत करू कशी गयो सांगून ऐकत नाही ना. कशी मनात जुरती मैना गयो सांगून ऐकत नाही ना. कशी मनात जुरती मैना गयो सांगून ऐकत नाही ना. पिऊन आलाय खंबा, नालीवर पडाय लंबा, हे पिऊन आलाय खंबा, नालीवर पडाय लंबा. याला ठाण्यात नेऊन कोंबा गयो सांगून ऐकत नाही ना. याला ठाण्यात नेऊन कोंबा गयो सांगून ऐकत नाही ना. कशी मनात जुरती मैना गयो सांगून ऐकत नाही ना. कशी मनात जुरती मैना गयो सांगून ऐकत नाही ना. पिऊन आलाय बेर बार, पिऊन आलाय बेर बार, इकू म्हणतोय घरदार, इकू म्हणतोय घरदार. जाऊ म्हणतोय देशावर गय सांगून ऐकत नाही ना. जाऊ म्हणतोय देशावर गय सांगून ऐकत नाही ना. कशी मनात जुरती मैना गयो सांगून ऐकत नाही ना. कशी मनात जुरती मैना गयो सांगून ऐकत नाही ना. नको दारू पिऊन मरू, नको दारू पिऊन मरू, भगवान बाबाचे चरण धरू, भगवान बाबाचे चरण धरू. कशी मनात जुरती मैना गयो सांगून ऐकत नाही ना. कशी मनात जुरती मैना गयो सांगून ऐकत नाही ना.
धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.